सगळे ते लोक आले सगळे मारायला लागले घरात घुसघुसू गुशु, घुसघुसू गुशु, mm. मारायलेत म्हणून मी तिथे थांबलेली होती थांबलेली होती माझ्या हातात मोबाईल होता मी त्याची असे मग ते मारायलेत घरात घुसून म्हणून मी शूटिंग काढायले घेतली होती हातात मोबाईल होता ते सगळे पळत आले इतकं मला मारायला सुरू केलं कोणी काट्या घालायलाय कोणी केस उपटायलाय कोणी का, काय काय करायले इतकं मारलं मी म्हणायले मी काय केलं मी काय गुन्हा केलाय कशाला लिहायले मला का मारायले तुम्ही एवढं की म्हणत तुला दाखवतो कामून मारायला होते मग ते नव्या ते सुपर मार्केट पोलीस स्टेशनला आणलं पाच ते साडेपाच पावणे सहाच्या दरम्यान मग तिथं आणलं मला पुरुष होते पोलीस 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 होते ते काय तृश्याला आणि पवार मरे आणि शरद मरे आणि गव्हर्नमेंट पथक ते पी एस आय द्यायचं ते सगळेच होते त्याच्या महिला होत्या ते सगळेच होते दार बंद केलं पोलीस स्टेशनला आणल्यावर काय म्हणलं नेमकं त्याल पोलीस स्टेशनला फोडतं का म्हणजे गाड्या फोडतात का गाड्या तुम्ही याच्या हे करता का धिंगाणा आणि ते संविधानचं पुस्तक फोड म्हणजे लय मोठा गुन्हा केला का तुम्ही असं करता का मी म्हणाले आम्ही काही केलेलंच नाही हे असं काही केलेलंच नाही त्याला मी सांगायले हात जोडून पाय पडून सांग म्हणे कोण्या कोणी माणसायचे नाव अजून सांग म्हणे पाच मासायचे नाव म्हणून म्हणून मारायला येतं मला अजून कशा <laughs> पद्धतीने असं ते पायावर उभे राहिले दोन ते दोघ जण ते अधिकारी जे पेस आहे ते आणि ते पूर्ण ते हातात ते हे घेतलं काही सुंदरी त्या पायावर ह्या मांड्या हे बघा हे तुम्हाला दाखवते हे पूर्ण हे पूर्ण येत आहे ना हे मोठं फोडे हे पूर्ण फोडून काढत आहे ना इतकं मारलं मला हलता येईल ना कि मनस्थिती इतकी हे झाली मोदी कोणीच नाही मला बाथरूम आली मी म्हणायला मला बाथरूम ला जाऊ द्या म्हणे तुला बाथरूम इथंच नंगा करू मारतो म्हणे आणि इतच कर बाथरूम म्हणते इथं मारले माहिती त्या सुंदरीची मुठं असते ना तेही मारेल ला आता सुंदरीनं त्याच्या हातात ते दंडे असतात ना त्या दंडे ने बघा तुम्ही हे किती मारले ते ना सगळ्या मांडायना सुद्धा तेच की मग नाही ते मग न्याय पाहिजे तेल त्यात त्याला सस्पेंड करून कारण की असा त्या असं कोण्या महिलेला असं करू नये परत पोऱ्या महिलाशी त्यानं आई बहीण म्हणून मी काय आतंकवादी होते मी कमी दरोडे टाकले होते कि मी काय गुन्हे काय केले भेट ना मी काय काय केलंय मी मी काय केलं म्हणून त्याला मी म्हणाले मी काहीच नाही केलेलं नव्हते मी तुम्हाला ते एक सांगते मी सकाळी उठवून घरी गेले महिला मंडळ परताना हॉस्पिटलला काम करते मी घरी जाताना मंडळ बसलेले होते या म्हणल्या म्हणून मी दोन ते अडीच्या बाराच्या साडेबाराच्या दरम्यान पाच ते दहा मिनिट ना पंधरा मिनटं बसली असेल मी तिथं जाऊन आणि अगोदरच घरी गेले जाऊन झोपले मी बस एवढंच केलेलं आहे मी तिथं बाकी काही नाही